नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीची पौराणिक कथा तसेच व्रताचे हे स्वरूप जाणून घेणार आहोत. यंदा आषाढी एकादशी 6 जुलै 2025 रोजी येत आहे. तर या आषाढी एकादशीनिमित्त आपण आषाढी एकादशीची जी पौराणिक कथा आहे, का साजरी केली जाते आषाढी एकादशी, हे जाणून घेणार आहोत. आषाढ शुक्ल एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. ही वर्षभरातील 24 एकादशीमधील सर्वात महत्त्वाची एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी क्षीरसागरामध्ये शेषशय्येवर झोपी जातात. भागवत संप्रदायासाठी ही फारच मोठी पर्वणी मानली जाते. आपल्याकडे महाराष्ट्रात वारकरी मंडळी महिनाभर आधीपासून आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरपूरकडे येण्यासाठी प्रस्थान ठेवतात. आषाढी एकादशीच्या दिवशी व्रतवैकल्ये उपवास करावयाचा असतो. विष्णूच्या अथवा विठ्ठलाच्या मूर्तीची मनोभावे षडोपचारे पूजा करावी. पांडुरंगाची मूर्ती असल्यास पितांबर नेसवून शुभ्र वस्त्र परिधान वस्त्र अंथरलेल्या शय्येवर त्या मूर्तीला झोपवावे, असा हा विधी आहे. या दिवसापासून 4 महिन्यांसाठी आपल्या आवडत्या पदार्थांचे सेवन करणे त्याग केले जाते. काही मंडळी हे 4 महिने परान्न सेवन करत नाहीत. काही मंडळी एक भक्त राहतात, तर काही जण नक्तव्रत म्हणजे केवळ रात्रीचे भोजन करतात. या साऱ्या व्रतांना गोविंदशयन व्रत असे एकच नाव आहे. या एकादशीला पद्मा एकादशी असेही नाव दिले जाते. या एकादशीची कथा आता आपण जाणून घेऊयात. फार वर्षापूर्वी सूर्यवंशात राजा माधांता होऊन गेला. तो अतिशय न्यायी, गुणी आणि प्रजेची काळजी घेणारा होता. सुखसमृद्धीपूर्ण अशा त्याच्या राज्यात एकदा 3 वर्षे सातत्याने अनावृष्टी झाली, म्हणजे पाऊसच पडला नाही. परिणामी या दुष्काळाने प्रजा आणि राजा त्रस्त झाले. त्यावेळी माधांताने अंगिरस ऋषींना त्यावर उपाय सुचवण्याची विनंती केली. त्यावेळी ऋषींनी त्याला पद्मा एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. राजाने हे व्रत मनोभावे केले. त्यायोगे वरुण राजाने कृपा केली आणि योग्य वेळी हवी तशीच पर्जन्यवृष्टी झाली. माधांताच्या राज्याला पुन्हा सुखसमृद्धीचे आणि आनंदाचे दिवस प्राप्त झाले. हे व्रत केल्यामुळे वृष्टी पाऊस पडल्यामुळे सर्व लोक खूपच खुश झाले. माधांता राजावर जशी कृपादृष्टी झाली तशी आपल्यावरही कृपादृष्टी करून पांडुरंगाने आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला या महामारीतून कायमचे मुक्त करावे आणि सुखसमृद्धी प्राप्त व्हावी सर्वांना, यासाठी ही कथा नक्की ऐकावी.
आजची कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जय विठुराय.